यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून विकास मीना यांची नियुक्ती. जिल्ह्यातील प्रशासकीय व्यवस्थेत मोठे बदल घडवत राज्य शासनाने विकास मीना यांची यवतमाळचे नवीन जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबईच्या अप्पर मुख्य सचिव सेवा व्ही राधा यांनी दिनांक दहा मार्च रोजी यासंबंधी अधिकृत आदेश जारी केला. यवतमाळचे तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची सहा मार्च रोजी शासनाने अहिल्यानगरच्या जिल्हाधिकारी पदावर समकक्ष पदस्थापना केली होती. त्यांच्या बदलीनंतर यवतमाळ जिल्हाधिकारी पद रिक्त होते. त्यामुळे जिल्ह्यात नवीन जिल्हाधिकाऱ्यांच्या नियुक्तीची प्रतीक्षा होती, जी आता विकास मीना यांच्या रूपाने पूर्ण झाली आहे. नवनियुक्त जिल्हाधिकारी विकास मीना हे भारतीय प्रशासकीय सेवेत I A S म्हणून कार्यरत असून यापूर्वी ते जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अनेक महत्त्वपूर्ण योजनांची अंमलबजावणी झाली होती. आता यवतमाळ जिल्ह्याचे प्रशासकीय नेतृत्व त्यांच्या हाती असणार आहे. यवतमाळ हा कृषीप्रधान जिल्हा असून येथे शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण अधिक आहे. पाणी टंचाई, शेतीविषयक समस्या, औद्योगिक प्रगती आणि ग्रामीण विकास यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर जिल्हाधिकाऱ्यांना लक्ष केंद्रित करावे लागणार आहे. विकास मीना हे लवकरच पदभार स्वीकारणार असून त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील प्रशासन अधिक सक्षम आणि गतिमान होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.